नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. रक्षाबंधनाला तर आपण भावाला राखी बांधतो, पण ती राखी बांधल्यानंतर राखी काढायची कधी, ती कुठे ठेवायची, डस्टबिनमध्ये टाकायची का, त्या राखीचं काय करायचं, नक्की ती हातावरून कधी काढायची, तर ही अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कोणती पण गोष्ट आपण तेव्हा करतो ना तर ती नियमांनी करा, कारण का एखादी गोष्ट अतिशय आपण व्यवस्थित करतो पण त्याच्यामध्ये एखादी जरी काहीतरी चूक झाली ना तर मग त्या गोष्टीचं आपल्याला फळ मिळत नाही. रक्षाबंधन आपण का साजरी करतो, कारण बहीण भावाच्या नात्यात त्याच्या प्रेमाचे प्रतीक असलेला हा सण आहे आणि रक्षाबंधनाच्या दिवशी आपण भावाच्या मनगटावर राखी बांधतो की जेणेकरून भाऊ जो आहे तो आपलं रक्षण करेल. आजकाल बहिणीसुद्धा भावांचे रक्षण करतात. म्हणजे सांगायचं थोडक्यात की रक्षाबंधन हा सण बहीण भावाच्या नात्याचं, त्याच्या प्रेमाचं तो प्रतीक आहे. रक्षाबंधन नऊ ऑगस्टला आहे, शनिवार आहे, तर त्यामुळे रक्षाबंधन झाल्यानंतर सगळ्या भावांसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाची माहिती आहे, नक्की तुम्ही ऐका. तर बघा, रक्षाबंधनाला रक्षाबंधन नंतर पितृपक्ष सुरू होत असतो आणि त्याआधी आपला पोळा येतो. तर बरेच लोक काय करतात, रक्षाबंधनाच्या दिवशी चोवीस तास म्हणजे म्हणजे हातामध्ये राखी बांधल्यानंतर ते कमीत कमी चोवीस तास ठेवतात आणि त्याच्यानंतर ती राखी जी आहे ती काढून टाकतात. तर मग नंतर दुसरी गोष्ट म्हणजे काही लोक रक्षाबंधनाला बांधलेली राखी जेव्हा कृष्ण जन्माष्टमी असते तर त्या दिवशी ते काढत असतात आणि काही लोक रक्षाबंधनाच्या दिवशी बांधलेली राखी ही पोळ्याला म्हणजे पिठोरी अमावस्या येते तर त्या दिवशी ते काढतात. आणि काही जण तर तुम्ही ऐकलं असेल, रक्षाबंधनाची राखी ते वर्षभर ठेवत असतात. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रक्षाबंधनाच्या दिवशी बांधलेली राखी कधी पण वर्षभर ठेवू नये. त्या राखीमध्ये नकारात्मकता जी आहे तर ती निर्माण व्हायला लागते, कारण आपण ती राखी हातामध्ये बांधून आपण किती ठिकाणी वावरत असतो आणि वर्षभर ती ठेवणं अजिबात चांगले नाही, कारण ती खंडित होते, थोडासा धागा वगैरे तुटतो, त्यानंतर काहीतरी अशुद्ध वस्तूंचा त्याच्यावर परिणाम होत असतो.
नकारात्मक म्हणून ही जी राखी आहे ती वर्षभर अजिबात ठेवू नये. सगळ्यात पहिले म्हणजे सगळ्यात चांगलं की चोवीस तास आपण राखी जी आहे तर ती ठेवू शकतो. त्यातल्या त्यात काही लोक जन्माष्टमीपर्यंत ठेवतात, काही लोक पोळ्यापर्यंत ठेवतात. म्हणजे पिठोरी अमावस्या तुमच्या घरामध्ये काय नियम आहे ते बघा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही चोवीस तासापर्यंत राखी काढू शकतात, त्यानंतर जन्माष्टमीला काढू शकतात किंवा पोळ्याला काढू शकतात. आता तुम्हाला कसं सोयीस्कर आहे, कारण बरेच माणसं वर्किंग वगैरे करत असतात काम करताना, पण ती राखी जी आहे तर ती बऱ्याचदा म्हणजे आपल्या हात सारखा काही गोष्टींना लागत असतो. त्या राखीमध्ये ना तीच पवित्र राहत नाही, त्यामुळे त्यामध्ये नकारात्मकता यायला लागते. म्हणून तुम्हाला ही राखी काढण्यासाठी किंवा राखी उघडण्यासाठी निश्चित असा दिवस नाहीये, पण तुम्ही चोवीस तास चोवीस तासानंतर किंवा जन्माष्टमीच्या दिवशी किंवा पोळ्याच्या दिवशी तुम्ही राखी काढू शकतात. कारण राखी ती धाग्यापासून बनलेली असते. खंडित झालेली राखी, तुटलेली राखी ही कधी पण हातामध्ये आपण ठेवायची नसते. म्हणून शक्यतो चोवीस तासांनी काढली तर अतिउत्तम. आता दुसरी गोष्ट म्हणजे बघा, ही राखी जी आहे तीच आपण काय तिचं आपण काय करायचं तर राखीचं आपल्याला विसर विसर्जन करायचं असतं. असंच तुम्ही कुठे पण डस्टबिनमध्ये वगैरे राखी टाकू नका. तुम्ही एक तर तुमच्या इथे समजा काहीतरी नदी असेल, तलाव असेल वगैरे तर त्या ठिकाणी तुम्ही ती प्रवाहित करू शकतात किंवा तुम्ही ती राखी जी आहे थोडंसं खड्डं करून त्यामध्ये सुद्धा तुम्ही ते पुरू शकतात. किंवा एखादं देवाचं झाड असेल ना, समजा आपण आता बरेचसे देवाचे झाड असतात, वडाचं झाड असतं, त्यानंतर पिंपळाचं झाड असतं वगैरे, ज्या झाडांची आपण पूजा करतो तर त्या झाडांच्या पायथ्याशी तुम्ही ठेवू शकतात किंवा त्या झाडाला तुम्ही बांधून देऊ शकतात. अशा प्रकारे तुम्ही करू शकतात. फक्त लक्षात ठेवा की कोणाच्या पायाखाली येणार नाही, तिचं काहीतरी विटंबना होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण बघा, ही राखी आपण एक रक्षासूत्र म्हणून बांधलेली असते, तर त्यामुळे राखी जी आहे ती तुम्ही योग्य पद्धतीनेच तिचं विसर्जन करा. कुठेही ती डस्टबिन वगैरे मध्ये टाकून देऊ नका. ठीक आहे. तर बघा, अशा प्रकारे रक्षाबंधनाला जी आपण राखी बांधतो तिचं विसर्जन कसं करायचं, कधी करायचं हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. नुसतं राखी बांधली आणि झालं असं नाहीये. कोणती पण गोष्ट संपूर्ण व्यवस्थित नियमांनी केली ना तर त्याचा आपल्या जीवनामध्ये खूप फायदा होत असतो. तर बघा, सांगितल्याप्रमाणे तुम्ही राखी जी आहे ती बांधल्यानंतर त्याचं विसर्जन कराल अशी मी अपेक्षा करते. माहिती तुम्हाला आवडली असेल, पटली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.